तर नमस्कार कसे आहात?
नमस्कार मित्रांनो, आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं मैदान भरलेलं आहे.
तुम्ही चांगलेच असताल. आज मैदान आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त 300व्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य असं अहिल्यादेवी केसरी 2025 पर्व पहिले सांगणार आहोत.
तर आपण त्या मैदानातले काही पैरे आणि त्यांचे गट असं या मैदानाचं नाव आहे.
तर पहिलंच तर हे मैदान STC लाईव्हवर प्रेक्षेपण लाईव्ह आहे.
एक नंबरला जोडी आहे सर्वांची लाडकी मनातली जोडी अशी सुंदर आणि भारत सप्तहिंद केसरी सुंदर आणि सप्तहिंद केसरी भारत गट एक मध्येच पळणार आहेत.
तरी आपण आपल्या मोबाईलवरती लाईव्ह बघू शकता व आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या जयंतीनिमित्त काही पैरे आणि गट क्रमांक सांगणार आहोत.
आणि पासही झाले आहेत गट क्रमांक 1 आणि तास 5.
पहिली सगळ्याच्या मनातली जोडी आहे सुंदर आणि भारत, सुंदर उर्फ बॉस आणि भारत, सप्तहिंद केसरी सुंदर आणि सप्तहिंद केसरी भारत. कोणत्या गटात पळणार आहेत? तर गट क्रमांक 1, तास क्रमांक 5 या तासावर पळणार आहे. तर सुंदर अशी गाडी पळाली बी आहे आणि सुंदर अशी गाडी गटाला पास झाली आहे. तर त्यांना पण शुभेच्छा पुढे सेमीसाठी. तर दुसरं आहे चिमण्या आणि चिमण्याचा पैरा कोण, हा सगळ्यांनाच उत्सुकता असते. तर चिमण्या आणि साई पळणार आहेत. चिमण्या आणि साई गट क्रमांक 23मध्ये पळणार आहेत. तर पुढची जोडी आहे मथुर. मथुरचा पायरा हा सगळ्यांचा उत्सुकता असते की मथुर नेमकं कुणासोबत पळणार आहे. तर मथुर आणि मुंबईचाच बिनजोडचा लाडू, मथुर आणि लाडू सुंदर अशी गाडी पळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बघूया मथुर आणि लाडू कशी स्पीड लागती. तर तिसरा आहे लारा. लारा हा घरचीच गाडी पळणार आहे. लारा आणि कारतूस ह्यासुद्धा गाडीला शुभेच्छा. घरचीच गाडी आहे, घरचा साज आहे. तर तिसरी आहे कबाली. कबाली आणि कबीरा हे पण गाडी घरचीच आहे, घरचीच गाडी पळणार आहे. तर ह्यांना पण शुभेच्छा. आता सगळ्यांना उत्सुकता असते की बकासूरचं कसं आहे, पळणार आहे की नाही. तर बकासूरची अपडेट अजून आलेली नाही. तर बकासूर पळणार आहे की नाही हे बी माहीत नाही, कारण बकासूर जवळ मैदानात येत नाही तवर बकासूरचं सांगता येत नाही, कारण मामा सगळ्यांना माहिती आहे धप्पा कसे देतात. तर बकासूर पळाला तर बकासूरचा पायरा कोण, कारण बकासूरच्या नावाने 2 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर बघू शकताय मग बकासूर जर बकासूर मैदानात आला तर लवकरात लवकर आपल्याला अपडेट देण्यात येईल. बकासूर कितव्या गटात पळताना आहे, जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा बकासूर पळणार आहे की नाही. पळणार असला तरी गट क्रमांक किती आहे बकासूरचा, पायरा कोण आहे नक्कीच कळवा. धन्यवाद मित्रांनो, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.